लातूर प्रभातमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी रघुनाथ बनसोडे. आज आमच्याकडे मौजे कव्हा या गावचे गोविंदजी सोदले साहेब आहेत. ते भारतीय जनता पक्षाचे प्रदेश म्हणजे कार्यकारिणी सदस्य, मच्छीमार सेलचे पदाधिकारी आहेत ते. आणि ते मौजे कव्हा या ठिकाणी एक सामाजिक संघटना आहे, सेवाभावी संस्था आहे, त्यांचे संस्थापक आहेत. अतिशय चांगलं काम आहे. ते आज आमच्याकडे आमच्या स्टुडिओमध्ये आज त्यांनी भेट दिलेली आहे. विषय असा आहे की मौजे कव्हा या गावामध्ये आज अचानक म्हणजे आज सत्तावीस तारीख आहे, विद्युत वितरण कंपनीच्या गलतान कारभाराच्या संदर्भामध्ये आज आम्ही त्यांना निमंत्रित केलेलं आहे आणि त्यांनी त्या गावचा जो काही प्रकार झालेला आहे विद्युत कंपनीच्या मार्फत, त्या संदर्भात आज या ठिकाणी ते स्पष्ट त्यांचं काय मत आहे, काय गावामध्ये नेमकं घडलं, विद्युत वितरण कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी काय चूक केली, या संदर्भामध्ये आपण चर्चा. सर, आपलं स्वागत, नमस्कार.
नमस्कार.
सर, नेमकं आज आम्हाला असं समजलं की आपला जे कव्हा गाव आहे, आपण तिथले रहिवासी आहात, काहीतरी म्हणजे पोलवरची तारा असतील, काही विद्युत वितरण कंपनीचे काही लाईनमॅन आले आणि ते दुरुस्तीच्या नावाखाली पोलवर चढले उतरले आणि त्यातल्या त्याच म्हणजे त्यातच लगेच विद्युत प्रवाह चालू झाला आणि त्या अनुषंगाने एक चार ते पाच जीवितहानी होण्याची शक्यता होती असं आम्हाला ऐकायला. नेमकं काय प्रकार झाला?
लातूर आमच्या गावातच नाही तर संपूर्ण जिल्ह्याभर हीच परिस्थिती आहे.
अच्छा,
त्या महावितरणचा जो काही मेंटेनन्सचं काम करतात, जे विद्युत वाहिनीचे जे दुरुस्तीचे काम असतात, तर लाईनमन हा कुठलाच पोलवर चढणारा सध्या नाही. त्यांनी प्रत्येक गावामध्ये खाजगी लोक त्यांनी हाताखाली कामाला ठेवलेले आहेत.
बरं,
लाईनमन कुठे तर बाहेरगावी असतो आणि उपकेंद्रावरील ऑपरेटरला त्यांनी फोनवरूनच लाईन बंद करून घेतात आणि ते लोक पुढे काम करतात, म्हणजे स्वतःच्या त्यांच्या स्वतःच्या रिस्कवर.
बरं बरं,
आणि त्याचाच आज प्रकार आमच्या गावात घडला. आज आमच्या गावामध्ये जे काही खाजगी लाईनमॅनच्या हाताखाली काम करणारे लोक आहेत, त्याच्यापैकी एक मुख्तार शेख नावाचा व्यक्ती आहे की त्या व्यक्तीने लाईनमॅनला फोन करून काहीतरी विद्युत लाईनचं काम करण्यासाठी त्यांनी लाईन बंद करून घेतली आणि ऑपरेटरने ते लाईन बंद, त्यांचं दररोजच आहे ते, म्हणजे रुटीन आहे ते.
बरं, हां, कोण ऑप कोण कोण ऑपरेटर?
आज आज लाईनमन निकम आहेत, निकम लाईनमनने फोनवरून तिथं सध्या ऑन ड्युटी ऑपरेटर कदम होते, त्यांनी लाईन बंद करून दिली आणि त्यांचं काम सुरू झालं.
बरं, हं हं
म्हणजे ते रुटीन आहे त्यांचं. म्हणजे आज फक्त अपघात होता होता वाचला आणि मग मी तिथं असल्यामुळे मला लक्षात आला.
हां हां हां,
तर त्यात असं झालं की मग त्यांनी एक पोलचं काम करून ते खाली आले पण त्याला, आणि तेवढ्याच वेळात मग ते काम करून दुसऱ्या पोलवर चढेपर्यंत दुसरीकडे पूर्ण लाईट आलेल्या दिसल्या.
बरं, अरे बापरे,
मग किमान एक काय तर व्यसन करत होता एक मुलगा, त्यामुळे एक मुलगा वाचला आणि एक पोलवरून दुसऱ्या पोलपर्यंत हा चलत जात होता, म्हणजे रनिंग बिटवीन the त्याच्यामध्ये तेवढ्या वेळातच वीज पुरवठा सुरळीत झाला.
हां, हां,
ही बाब माझ्या लक्षात येताच आम्ही गावातील काही दोन चार व्यक्ती घेऊन आम्ही डायरेक्ट सबस्टेशन गाठ केलं.
म्हणजे वितरण कंपनी म्हणजे जे काय <clears throat> हां हां.
हां, डायरेक्ट आम्ही ऑफिसला गेलो, तिथल्या ऑपरेटरशी आम्ही संपर्क केला.
हं.
लाईनमॅनला संपर्क केला तर लाईनमॅन म्हणला की शक्य नाही, मी लाईन बंद करून दिले, लाईन लाईट येणं शक्य नाही.
हं. हं. हं.
त्याच्यामुळे किमान आमच्या तिथं गल्लीतले एक दहा ते वीस लोक एकत्रित झाले किंवा ही माणसं मरता मरता वाचले, ती बाया रडारडी सुरू झाली, मेला असता, हे केला असता.
हं. बरोबर.
त्याच्यामुळे आम्ही डायरेक्ट सबस्टेशन गाठ केलं.
हं.
तर तो तिथला ऑपरेटर मला थोडा वेगळ्याच संदिग्ध ह्याच्यात दिसला. एक तर त्याची झोप झालेली नसावी किंवा काही त्यानं व्यसन केलेलं असावं, असा एक प्रकारातून हा प्रकार घडलेला होता.
अच्छा. अच्छा, हां. हां.
तर त्या ऑपरेटरला आम्ही विनंती केली तर तो बोलला की नाही, ते तिकडंच लाईन क्रॉस वगैरे होत असते, आम्ही परमिट दिले, तो ओपन केले, म्हणजे आम्ही रितसर दिलेला आहे आणि आता सुद्धा लाईन बंद आहे, असं त्यांचं स्टेटमेंट आलं.
हां.
म्हणजे तेवढ्याच काळात त्यांना त्याच्या लक्षात आल्यामुळे चूक त्यांनी लगेच बंद करून घेतला.
अच्छा, पुन्हा बंद केले तुम्ही सांगितल्याच्या नंतर.
आणि लगेच म्हणजे त्यांना नाही नाही ज्यावेळेस त्या ऑप म्हणजे तिथून लाईनमॅनला फोन गेला ना वापस आणखी चालू झाल्यामुळे, त्याच्यानंतर त्यांनी फोन केल्याच्या नंतर त्याच्या लक्षात आलं की मला हे चुकून आपण म्हणजे हा सरळ सरळ प्रकार फक्त फोनवर परमिट दिल्या कारणामुळे होतो आणि त्यांच्या लक्षात येत नाही की बाबा गावठाण म्हणजे कव्हा एक म्हणजे तिथं फिडर असतात, कव्हा फिडर, कव्हा गावठाण, कव्हा ग्रा एजी.
हां हां. अच्छा.
तर ते कव्हा गावठाण त्यांनी बंद करायचं सोडून त्यांनी कव्हा एजीच बंद केला.
हां.
पण सगळ्यात महत्त्वाची शोकांतिका अशी आहे, ही आहे छोटे खालचे कर्मचारी, ह्यांचा काय तेवढा रोल नाही, म्हणजे ह्यांच्या हातात काहीच नसतं. लाईन म्हणजे ऑपरेटर असतील किंवा हे लाईनमन असतील, हे जे इथं जिल्हा प्रशासन बसलेलं आहे, जिथं अधीक्षक अभियंता बसतात किंवा मुख्य अभियंता बसतात, की ह्या लोकांनी जी मेंटेनन्स करायला पाहिजे.
हं. अच्छा. हां हां.
आता किमान मी त्या गावचा नागरिक आहे आणि तिथं आमचं चोवीस तास गावठाण फिडर चालू होऊन, म्हणजे आता आम्ही गावात सगळ्या लोकांना सांगतो की चोवीस तास लाईट चालू झाली, पण दिवसात दोनशे वेळेस लाईट ये जा करते, म्हणजे दोनशे वेळेस लाईट बंद होते आणि इंटरप्शन रिपोर्ट वगैरे काढून बघावं.
हां हां. अच्छा. हां. हं, हं.
आता आपण तक्रार आपण त्यांना आता रीतसर द्यायला, आता गावातून आम्ही आंदोलन आमचं मोठं उभा करणार आहे त्या बाबतीत.
बरं बरं बरं.
तर ते इंटरप्शन रिपोर्ट असा आहे की ते इन्कमरच ट्रिप होतोय, म्हणजे जो फिडर सेपरेट सेपरेट नसल्या कारणामुळे हा अपघात घडला आणि सुदैवाने त्या त्यांच्या आईवडिलाचे पुण्य किंवा त्या लेकरा बाळासाठी ते आज जवळपास पाच मुलं बचावले.
हां हां.
याचं मी ईश्वरचरणी मी सर्वांना विनंती करतो की भविष्यात अशा लाईन स्टाफच्या कोणाच्याच नादाला लागून आपले स्वतःचे मुलं बाळं रस्त्यावर आणू नका.
अच्छा. बघा सर, म्हणजे एक लक्षात, तुमच्या कव्हा गावामध्ये ते लाईनमॅन म्हणजे जे पोलवर चढत होते आणि ती झा होत असलेला प्रकार तुमच्या लक्षात आला आणि तुम्हीच काय केलं, उपकेंद्र जे आहे ना तिथे जाऊन भेट दिलात.
हो
मग त्याच्यानंतर तुम्ही त्यांना सांगितलं किंवा तुम्ही काम करायला तर लोक आहेत, चालू कसं काय केलात?
हो ते बोललो ना तर तो उद्धट उत्तर म्हणजे तो त्याची मानसिकता नव्हती.
त्याच्यावर त्याने काय म्हणतं की म्हणजे तो तो काय म्हणला की हे आम्ही चालू केलं नाही, आमचं नाही, ते दुसरीकडून चालू झालं असं.
हा, म्हणजे तिथं ते क्रॉसिंग होतात आणि ते लाईनवर बघायचं काम माझं नाही, माझं काम इथं बंद करायचं आहे.
आणि ते बोलले, तुम्ही सांगितलं, पुन्हा ज्यावेळेस तुम्ही त्या लाईनमॅनला बोलले तेव्हा त्यांनी पुन्हा बंद केल्याच्या नंतर पुन्हा बंद होते. म्हणजे याचा अर्थ क्रॉस वगैरे काही झालेलं नव्हतं, म्हणजे ह्यानेच चालू केली होती.
मी आता विषय सांगायचं मी साहेब, मी दोन हजार सहा पासून ह्याच खात्यामध्ये मी कॉन्ट्रॅक्टर म्हणून काम केले आणि मला पूर्ण सेफ्टीविषयी मी भरपूर जागरूकता करतोय.
बरोबर. हा, येस सर.
प्रत्येक कॉन्ट्रॅक्टरकडचे लेबर वगैरे त्यांना I T I झालेला नसतो, त्यांना सेफ्टी साधने नसतात.
हा.
म्हणजे पण आता असो, ही काय आता सगळी सिस्टीम आपल्याला आज काढायची नाही, पण आज माझ्या गावचे लोक सुदैवाने बचले, त्याचं मी देवाला आभार मानतो.
पण मला एक समजा, ते ऑपरेटर कदमने अशा पद्धतीनं म्हणजे बोलण्याची भाषा म्हणजे चालू करून मी केलं नाही, पुन्हा नंतर बंद करतोय, ही ह्या नेमक्या ह्याच्याच पाठीशी कोण असू शकते ते?
ह्याच्यात त्याला फक्त विषय असा आहे की त्यांचे जे वरिष्ठ अधिकाऱ्यावर हा विषय शकतो, म्हणजे ते जे त्यांच्याकडे ती यंत्रणा नाही, हे जे इन्कमर ट्रिप होतं त्यांनी इन्कमर बंद केला, त्याच्यामुळे त्याला वाटलं की पुढच्या लोकांना बंद झालेलं आहे, त्याच्यामुळे ते लोक पोलवर चढले.
हा. हम्म. हम्म. हा. अरे बाप.
पण हा विषय एजी गावठाण, कव्हा एजी आणि कव्हा गावठाण हा त्याचा जमलिंग झाल्यामुळे त्याने त्याला बंद करायचं होतं कव्हा गावठाण, तर त्यांनी बंद केलं कव्हा एजी.
हम्म. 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 अरे बाप.
त्याच्या लक्षात पण आलं नाही, फक्त ते इन्कमर बंद केल्यामुळे ते दोन्ही फीडर बंद झाले, दोन्ही फीडर बंद झाले, त्याच्यामुळे त्या लोकांना वाटलं की त्या लाईनमॅनला पण वाटलं की बाबा बंद करून दिला आहे.
हा. बरं, ह्या संदर्भात तुम्ही काय माझे गाव म्हणजे गावचे प्रतिष्ठे वगैरे तुम्ही तक्रार वगैरे केलं?
हां, आता मी आता ह्याच्यातले विशेष म्हणजे आम्ही विद्युत निरीक्षक यांच्याकडे आम्ही तक्रार देणार आहे, कारण हे सगळ्याचं जिम्मेदारी जे ॲक्सिडेंटची वगैरे त्यांच्याकडे होते. आणि सर विशेष सांगतो, खात्यामधील व्यक्ती मेला तर त्याला नियमानुसार हे सर्व विद्युत अधिनियम, केंद्रीय विद्युत प्राधिकरण अधिनियम दोन हजार तेवीस नुसार, दोन हजार तेरा नुसार त्यांना कम्पेन्सेशन मिळतं आणि तसेच विद्युत कायदा दोन हजार तीन नुसार कम्पेन्सेशन मिळतं.
हम्म. हम्म.
पण ज्यावेळेस खाजगी व्यक्ती मेला तर तो त्याच्या स्वतःच्या चुकीमुळं आणि तो त्याला ते अधिकारच नाही त्या लाईनवर काम करायचा अशी म्हणून फाईल क्लोज करतात. असे जवळपास दोनशे ते
मग आता मला सांगा, ते कामाला ठेवले कोण मग त्या त्यांनी? आता हे तर स्वतः तर आता मी तर माझ्यासारखं जाऊन तर आज करू शकत नाही ना काम साहेब.
हे सगळा तुम्ही तुमच्या पत्रकारी भाषेत बोलायला गेलं तर हा गौड बंगाल असा आहे की हे टेंडर झालेले त्यांचे एक एक वर्षाचे मेंटेनन्सचे, एक एक वर्षाचं मेंटेनन्स यांनी टेंडर दिलेले त्या त्या एजन्सीला, आणि स्वतः लाईनमॅन वगैरे कामं करतात आणि हे एम बी रेकॉर्डिंग करून हे बोगस बिल उचलतात.
हा. अरे बापरे.
त्याच्यामुळं ह्याची पण सखोल चौकशी व्हावी आणि त्याच्यातलाच हा प्रकार असावा.
अच्छा, एकंदर म्हणजे चार ते पाच म्हणजे आपल्या कवा
एक वर्षाचं पूर्ण एका तालुक्याला एका सब डिव्हिजनला एक कॉन्ट्रॅक्टर आहे आणि एक वर्षभर तो त्याच्याकडे मॅनपॉवर कोण आहे हे पण त्यांनी कधी सांगू शकत नाही किंवा माझ्याकडे किती लोक कामाला आहेत, माझ्या गावात कोण काम करते.
हम्म. हम्म.
हे लाईनमॅन लोकच काम करतात आणि असे खाजगी त्या त्या गावातले लोक घेऊन, त्याच्यामुळे हे नाही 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 शिक्षक नाही, I T I नाही.
हा. जे की प्रशिक्षित नसलेले,
आता मी त्यांचं मागणं पण आमचं तेच आहे.
म्हणजे त्या पोलवर जे चढणारे प्रशिक्षित नसतात खाजगी लोक, पण नियमानं ते प्रशिक्षितच वर चढायला पाहिजे.
नाही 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 खाजगी नाही नाही हो बरोबर आहे सर. आणि मी सगळ्या गावात म्हणतो, रात्री अपरात्री जरी लाईट गेली तरी मी सर्वांना आवाहन करतो की इथून पुढे एक दिवस अंधारात झोपलं किंवा फॅन नाही असला तर चालेल, पण तो लाईन स्टाफ आल्याशिवाय फ्यूज वगैरे कोणी गावातील पूर्ण जिल्ह्यातील आणि जे जे काय हा व्हिडिओ बघतील या सर्व लोकांना मी आवाहन करतो की आपण सुरक्षेचं साधनं आणि आपल्या कुटुंबाची काळजी घ्यावी.
हम्म. हा. येस येस हे फार महत्त्वाचं.
आणि अशा लोकांसाठी आपला जीव धोक्यात घालू नये.
एकंदर ह्या जिल्ह्या ह्या एकंदर ह्या जिल्ह्या महावितरण कंपनीचे जे काय कार्यकारी अभियंता, अधीक्षक अभियंता वगैरे परिमंडळाचे जे काय मेन मेन आहेत यांचं म्हणजे दुर्लक्ष होते असं वाटते. हे म्हणजे
जर म्हणजे ही सिस्टीम साहेब आता म्हणजे ते गेंड्याचे कातड्या असल्यासारखे आम्ही भरपूर आता माझे कित्येक पत्र पडून आहेत, कुठल्याच पत्राला त्यांनी उत्तर दिले नाही. आता तो कसा एक वेगळा विषय झाला. प्रत्येक कॉन्ट्रॅक्टर तर सेफ्टी नाही. आता ज्यावेळेस आम्ही सेंट्रल गव्हर्नमेंटचे काम करतो किंवा मेट्रो सिटीत काम करतो, म्हणजे विद्युत कायदा तर सगळ्या राज्यासाठी आणि देशासाठी एकच आहे, पण तिकडे हेल्मेट असतील, गमबूट असतील, हे सगळ्या सेफ्टी केल्याशिवाय ती कामच करत नाही.
बरोबर. अच्छा. आदरणीय सोदले साहेब जे आहेत ना, गोविंदजी सोदले साहेब, खूप महत्वाचा विषय या ठिकाणी चर्चेचा आहे. म्हणजे विद्युत वितरण कंपनीचे जे काही पदाधिकारी आहेत ते काय करतात, खालचे कशा पद्धतीने करतात आणि जनतेने देखील आपण कशी काळजी घेतली पाहिजे, अतिशय चांगलं या ठिकाणी यांनी सांगण्याचा प्रयत्न केला. आदरणीय साहेब, तुमच्यामुळं अनेक जे काही जीवित दुर्घटना होणार होत्या आपल्या, केवळ आपल्यामुळं त्या ठिकाणी म्हणजे हे निदर्शनास आलेली आहे. लातूरचे वरिष्ठ अधिकारी या बाबतीमध्ये सखोल चौकशी करून संबंधित ते ऑपरेटर जे काही कदम असतील आणि जे कोणी दोषी असतील त्याच्यावर कारवाई करतात का, असे देखील या ठिकाणी नागरिकातून मागणी होत आहे. आणि त्या गावचे देखील आता प्रतिष्ठित असल्या कारणाने त्यांनी देखील आता लेखी स्वरूपामध्ये तक्रार करून कारवाई व्हावी अशी देखील मागणी. खूप धन्यवाद सर, आपण आलात.
आणखी एक विषय होता सर, गेल्या हिवाळी अधिवेशनामध्ये ह्याच गोष्टीसाठी आपण लक्षवेधी केला होता की ज्या हीच घटना सेम हरंगुळमध्ये झाली होती आणि हरंगुळमध्ये स्पॉटवर व्यक्ती मयत झाला आणि बाबळगावमध्ये पण घटना घडलेली.
हां हां बरं बरं अशीच बरं बरं हो हो हीच प्रकार, हाच प्रकार
तर हे सगळे फक्त ऑपरेटर लोकांच्या चुकीमुळं त्यांच्या चोवीस तासाच्या ड्युट्या आठ आठ तास ते न केल्या, आठ आठ तास ड्युट्या असतात ते राऊंड.
हां
आता आज पण तिथं प्रकार असा आहे की माझ्या मते त्या कदमची ड्युटी आठ वाजता संपलेली होती आणि जो दुसरा रेल्वेवाला ऑपरेटर नऊ साडेनऊ वाजता आला.
हां म्हणजे लेट आला.
हां, म्हणजे त्याच्यामुळे ह्याला घरी जायची थोडी गडबड असेल, त्याच्यातच हा प्रकार काय तर घडला असावा.
अरे मग आता त्यांची जी काय त्यांची जी सहाय्यक अभियंता वगैरे हे काय लक्ष नसते त्यांचं.
लक्ष पंच पगार आणि फक्त त्यांचे पगार आणि हे कराय पुरतंच, आणि ह्यांच्या ह्यांच्यात जसं इंटरनल थोडे
हो. एकंदर आपण आता एक कवा गावचे आपण प्रतिष्ठित नागरिक असाल, म्हणजे तुम्ही टोकाची भूमिका घेणार आहात का म्हणजे याच्या संदर्भात जे काय आज जी चूक झाली,
नाही ना. हा विषय मी तर आज माझी अशी भूमिका होती की दुसरा ऑपरेटर तिथले इंजिनियर, मी त्या त्या ठिकाणाहूनच मी सर्वांना फोन केला पण कोणी फोन घेतला नाही.
मग तुम्ही फेसबुक लाईव्ह पण केलेलं आहे.
हा, म्हणून मग विषय बरं झाला त्या विषयाला मी तिथल्या वरिष्ठांना फोन केला, ते फोन न घेत न घेतल्यामुळं मला फेसबुक लाईव्ह करावं लागलं.
हो, तुम्ही फेसबुक हो तिथल्या गाव म्हणूनच समजलं म्हणजे की काय फॅक्ट आहे.
हां हां फेसबुक लाईव्ह मी काय केलं की मी त्यांना सांगितलं फॅक्ट काय झाला ते समजावून सांगा, आणि तो माणूस आहे चुकतो किंवा जो फॅक्ट झाला ते, आणि घटना देवाधर्मानं टळली होती पण तो मानसिकता त्याची नसल्यामुळं मला ते फेसबुक लाईव्ह करून मला सर्वांना आव्हान आणि जनतेसमोर आता हे अधिवेशन कालावधी असल्यामुळं आता हे उद्या मंत्रालयापर्यंत पण ही गोष्ट जावी आणि ऊर्जा सचिवापर्यंत पण आम्ही कळवणार आहे.
हो बर,
कारण आज माझ्या गावातून, आज माझं गाव जिल्ह्यात आदर्श आहे,
व्हेरी गुड.
येस.
आणि त्याच गावातून एकाच व्यक्ती टायमाला दहा व्यक्ती जर पाच व्यक्तीचा जर सकाळी सकाळी नऊ वाजता जर मृत्युमुखी पडतं तर ब्रेकिंग न्यूज इथंच झाली असते ना.
झाली असते आणि ती दुर्घटना खूप गंभीर आहे.
आता त्या संघटनेच्या काही त्यांचे त्यांचे जे इंटरनल राजकारणामुळे हे विषय झाले. तर लातूर शहराच्या आजूबाजूला जे काही ऑपरेटर आलेले आहेत तर त्या संघटनेचे त्यांच्या संघटना असतात, तांत्रिक संघटना, कामगार संघटना, तर त्या संघटनेचे सगळे नेते मंडळी ते एकत्रित आलेत आणि यांचं कामावर लक्ष नाही.
हा हा एकंदर महावितरण कंपनीच्या या संदर्भामध्ये खरेच जनतेनं सतर्क राहावं आणि आदरणीय या साहेबांनी चांगली भूमिका घेतली आणि नक्की टोकाची पण आपण आलात सर. खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
Thank you, thank you.